नमस्कार मी पंजाबला खा पाहू शकता एकाडल्या भागामध्ये कापूस लागवड झालेली यांची पंधरा मेला लावलेले कापसे एवढ्या पण या टप्प्यानं संपूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला एक आनंदाची बातमी इतका पाऊस पडला इतका पाऊस पडला मग आता उघडणार कधी तर राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे उद्यापासून एकतीस मेपासून तर सहा जूनपर्यंत जोरानं वारं सुटणार आहे पाऊस काही येणार नाही त्याच्या मला काही चिंता करायची गरज नाही पण राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा शेतीची कामं या चार पा म्हणजे सहा जूनपर्यंत करून घ्या कारण की राज्यामध्ये सात आठ नऊ दहा जून चार दिवस परत पाऊस येणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं आणि ते सात आठ नऊ दहाचा पाऊस भाग बदलत बदलत पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा पण राज्यात मात्र सहा जूनपर्यंत हवामान हो कोरडं राहणार आहे पाऊस काय येणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही फक्त आजपासून बघा तुम्ही आज जोराने वारे सुटतील वारे सुटल्या काय होईल उद्यापासून चांगलं कडक सूर्यदर्शन होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात देतात पण राज्यात काय जा, झालं इतका पाऊस पडला आणखी जवळपास आठ आठ दहा दहा दिवस वापसा होत नाही पण माझी विनंती ज्यांचं रान जसं तयार होईल तसं तुम्ही तयार करा कारण की राज्यामध्ये सात आठ नऊ दहा जूनला परत थोडा पाऊस येणार आहे सांगायचं झालं तो पाऊस म्हणजे राज्यात सात आठ जूनचा पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खनदेश मराठवाडा या म्हणजे सगळ्या विभागामध्ये पडणार आहे सात जून ते दहा जूनच्या दरम्यान तो पाऊस असणार आहे दररोज भाग बदलत पडणार आहे म्हणून हांदलराश्यात पण सहा सहा जूनपर्यंत म्हणजे आज तीस मेपासून ते सहा जूनपर्यंत हवामान कोर्डं राहणार आहे खूप काही मोठा पाऊस येणार नाही ते तुम्हाला कॅशिंग जगाची गरज नाही